नमस्कार, Maval Parisar News आपले स्वागत. अनुसूचित जाती जमाती भटके विमुक्त ओबीसी मराठा व अल्पसंख्याक विद्यार्थी महाराष्ट्रातील सारथी भारती व महाज्योती या संस्थेतील दोन हजार बावीस व दोन हजार चोवीस या वर्षातील संशोधक विद्यार्थ्यांना अतिछात्रवृत्ती न मिळाल्याने व शासन स्तरावर विद्यार्थी दखल घेतली न गेल्याने महाराष्ट्रातील संशोधक विद्यार्थी हताश झाले होते. पीएच डी करिता नोंदणी होऊन दोन वर्षापेक्षा अधिकचा काळ होऊन सुद्धा दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस या वर्षी विद्यार्थ्यांना फेलोशिप न मिळाल्याने विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान झाले होते. संशोधक विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान विचारात घेता शासनापर्यंत आपल्या भावना पोहोचवण्याकरता या संशोधक विद्यार्थ्यांनी दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी फुलेवाडा पुणे ते मंत्रालय मुंबई असा लॉंग मार्च आयोजित करण्यात आला. सदर लॉंग मार्चमध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील विद्यार्थी सहभागी झाले होते.
एकीकडे सर आपल्या या महाराष्ट्रामध्ये साहू साहू आणि जिजाऊंचा महाराष्ट्रामध्ये एकीकडे लाडकी बहीण ही योजना मुख्यमंत्री राबवतात आणि दुसरीकडे पी एच डीचे संशोधक विद्यार्थी विद्यार्थिनी आज लाडकी बहीण, ज्यांना मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे, ती आज भर पावसामध्ये चार दिवसापासून रस्त्यावर चालत आहे. आम्हाला आमची जी पी एच डीची अधिछात्रवृत्ती आहे, जी फेलोशिप म्हणली म्हणतात त्याला, ती फेलोशिप आम्हाला गेल्या अडीच वर्षापासून दिली जात नाहीये, त्याच्यावरती काही निर्णय होत नाहीये. चोवीस चोवीस पासून आम्ही लॉंग मार्च सुरू केला, त्याच्यानंतर पुण्यामध्ये चालल्यानंतर आम्हाला मुख्यमंत्र्यांकडून बोलावणं आलं, भेटीचं चर्चा झाली, पण त्या चर्चा होऊन आता वीस दिवस झाले तरी त्या त्याच्यावरती काहीही जी आर निघलेला नाही, आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत, म्हणून आम्ही स्थगित केलेला लॉंग मार्च पुन्हा एकदा दोन दिवसापासून पुणे विद्यापीठापासून सुरू करून आज या मावळ परिसरामध्ये आलेलो आहोत.
सर, अडीच वर्ष झाले सारथी बार्टी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना त्यांची फेलोशिप मिळालेली नाही आहे आणि त्यासाठी वारंवार आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केली, पण त्या आंदोलनाचा काहीही फायदा झालेला नाही आहे. शेवटी चोवीस जून रोजी आम्ही ज्या आंदोलनाची सुरुवात फुलेवाडा येथून केली होती, त्यानंतर आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी बोलवण्यात आलं, पण त्या भेटीचं फलित अजून आम्हाला मिळालेलं नाही आहे. आमच्या बाजूने अजून कुठलाही जी आर निघालेला नाही आहे आणि शासनाने आम्हाला अजून कुठल्याही प्रकारच्या फेलोशिपची घोषणा केलेली नाही आहे. सतरा दिवस उलटून गेले असल्यानंतर सुद्धा आम्हाला आमच्या बाजूने जो न्याय हवा होता तो न्याय मिळालेला नाही आहे. त्यासाठीचा आमचा हा लढा आहे आणि आमचे सारथी बार्टी महाज्योतीचे जेवढे पात्र विद्यार्थी आहेत त्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना सरसकट नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळावी यासाठीचा हा लॉंग मार्च आहे. मला सरकारला एक सांगावंसं वाटतं की एकीकडे जिथे आपण बघतो की लोकसभेला हरलेल्या उमेदवाराला लगेचच पाच दिवसाच्या आत राज्यसभेची उमेदवारी देण्यात येते, परंतु जो भारताचा पाया आहे, जो शिक्षण हे जे सर्व व्यवस्थेचा पाया आहे, त्यासाठी त्या उच्च शिक्षित विद्यार्थ्यांसाठी फेलोशिपचा निर्णय द्यायला शासनाला अडीच वर्ष लागत आहेत. माझी शासनाला अजूनही विनंती आहे की तुम्ही एकीकडे जी लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्याच लाडक्या बहिणी तुमच्या आम्ही सुद्धा आहोत. तुम्ही अजूनही पी एच डी धारक विद्यार्थ्यांचा विचार करा आणि आमचा जो काही निर्णय आहे तो तुम्ही सर्व पात्र विद्यार्थ्यांना पूर्ण अमाऊंटची जी फेलोशिप आहे ती लवकरात लवकर जाहीर करावी. धन्यवाद.
हा आमचा मोर्चा पी एच डीच्या पी एच डीची फेलोशिप मिळण्यासाठी आहे. गेल्या अडीच वर्षापासून जो आमचा पी एच डी फेलोशिपचा प्रश्न प्रलंबित आहे त्यासाठीची ही मागणी आहे. आम्ही पहिला मोर्चा आम्ही चोवीस जूनला काढला होता, तो फुलेवाडा येथून काढला होता. बट परंतु आम्हाला मुख्यमंत्र्यांनी भेटीसाठी बोलवलं, त्याच्यामध्ये चर्चा झाली, मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासनही दिलं, परंतु ते काय आश्वासन गेले प पंधरा दिवस उलटून गेले तरीही मुख्यमंत्र्यांनी आश्वासन पाळलं नाही. आमचा जो काही मोर्चा आहे सारथी बार्टी महाज्योतीचा, आमचा आम्हाला फेलोशिप डेट ऑफ रजिस्ट्रेशनपासून सरसकट विद्यार्थ्यांना फेलोशिप पाहिजे यासाठीचा मोर्चा आहे. गेले आडी वेळोवेळी सारथी बार्टी महाज्योतीच्या मुलांनी आझाद मैदान येथे, पुणे येथे आंदोलन केलेले आहेत, उपोषण केलेले आहेत, तरी आमचा मोर्चा गेले अडीच वर्षापासून आमचा फेलोशिपचा प्रश्न सुटलेला नाही. तरी आमची सरकारला तळमळीची विनंती आहे, जर का हा आमचा फेलोशिपचा प्रश्न सुटलं जर का सुटत नसेल तर येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या, याची किंमत सरकारला नक्कीच मोजावी लागेल. हे आमचे सर्व पी एच डी धारक विद्यार्थी आजपर्यंत निर्णय नाही झाला तर उद्या पेट्रोल ओतून घेऊन आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्याचा निषेध करणार आहोत. जय भीम.
गेल्या अडीच वर्षापासून चाललेला हा संघर्ष आहे आणि या संघर्षाला सुरुवात झालेली आहे. शिक्षणासारख्या क्षेत्रामध्ये, संशोधनासारख्या क्षेत्रामध्ये जर पार्शलिटी होत असेल, इथे जर खर्च होत नसेल तर हे सरकार काय कामाचं, असा माझा सरकारला सवाल आहे. आपल्यामार्फत एवढं सांगतो की ज्या ठिकाणी महात्मा फुलेंनी क्रांती केली त्या वाड्यापासून मंत्रालयापर्यंत आम्ही जात आहोत. तर बघताय पावसाचं वातावरण आहे, माझ्या माता माझ्या भगिनी घरचं लेकरू बाळ सोडून या ठिकाणी रस्त्यावर चालत आहे, तरी पण सरकारला क्यू येत नाही. तर आमचं सरकारला एवढंच आव्हान आहे, किती दिवस तुम्ही सरकार आहे आमचा अंत बघणार आणि आम्हाला फेलोशिप द्या. आम्ही काय कुणाला तुम्हाला काय जास्त पैसे नाही मागत, फक्त आमचं एवढंच आहे की आम्हाला जो काही खर्च लागतो संशोधनासाठी, आज तुम्ही बघत आहात महागाई झालेली आहे, प्रवासामध्ये खर्च होत आहे, आम्हाला पहाडावर जाऊन संशोधन करावं लागतं, आम्हाला केमिकलचा खर्च घ्यावा लागतो. या सगळ्या बाबीचा जर विचार केला तर मायबाप सरकारला कधी क्यू येईल अशी या ठिकाणी मी याचना करतो. हे सरकार हे या सरकारला माझी एवढीच आपे विनंती आहे की संशोधनासारख्या शिक्षणासारख्या या इंटेलेक्च्युअल लोकांवर जर तुम्ही अशा प्रकारे रस्त्यावर चालण्याची वेळ आली आहे तर निश्चितच आम्हाला अगोदरच्या स्वातंत्र्यासाठी जो संघर्ष करावा लागला त्या संघर्षाची प्र प्रसिद्धी येत येत आहे. एवढंच सांग सांगतो की हे सरकार या एक दोन दिवसामध्ये तुम्ही निर्णय घ्यावा आणि आम्हाला बार्टी, सारथी, महाज्योती या तिन्ही संशोधक विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप द्यावी आणि त्यांचं संशोधनाचं काम सुरळीत करावं, कारण संशोधन केलं तरच भारताची प्रगती होईल. एवढं सांगतो. जय हिंद.